सर्वात महत्त्वाचं म्हणजे दोन हजार सव्वीस हे वर्ष कोणत्या राशीसाठी कसं असणार आहे, कोणत्या राशींना चांगल्या संधी मिळणार आहे, तर आपण एक एक करून सर्व राशी घेऊया, जेणेकरून सर्व श्रोत्यांना त्यांच्या शंकांचं समाधान मिळेल.
नक्कीच नक्कीच, आणि सोबत उपाय पण देऊ.
येस.
आता मेषेच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर साडेसातीचा हा टप्पा सुरू आहे पहिला. साडेसाती खरं तर खूप त्रास द्यायला येते, याबद्दल बरेच समज गैरसमज आहे, परंतु साडेसाती ही आपल्याला जबाबदाऱ्या शिकवायला येते, कारण शनिदेव हे न्यायाधीश आहेत आणि दोन हजार सव्वीसमध्ये शनिदेवांचं छुपं अस्तित्व आहे, त्यामुळे त्यांचं महत्त्व आहेच.
बरोबर. येस.
तर साडेसातीच्या या टप्प्यात मेष जातक जे जबाबदारी स्वतःची पूर्ण निभवतील त्यांना प्रचंड प्रगतीच्या संधी प्राप्त होतील.
ओके.
कारण गुरुदेवांचं सहकार्य त्यांना विशेषतः दोन जून ते एकतीस ऑक्टोबर या काळात मेष राशीला गुरुदेवांचं खूप मोठं सहकार्य मिळेल. कारण गुरुदेव हे मेष राशीसाठी भाग्येश आहे आणि व्ययेश आहे, म्हणजे भाग्य देण्याचं सामर्थ्य त्यांच्यात आहे.
ओके.
सोबतच व्यय म्हणजे खर्च, जबाबदाऱ्या, प्रवास हे सगळे विषय गुरुदेवांच्याच अखत्यारीत येतात. त्यामुळे गुरुदेव मेष राशीला प्रचंड सपोर्ट करतील. सुरुवातीला वर्षाच्या सुरुवातीला सहा महिने थोडा संघर्ष मेष जातकांना असेल, कारण गुरुदेव हे त्यांचे भाग्येश असून त्यांचं सहकार्य सुरुवातीला कमी आहे, मग नंतर दोन जूनपासून प्रचंड असेल, त्यामुळे भाग्य समृद्ध होईल.
ओके. बरं.
इथे मेष जातकांनी थोड्या थोडं सूर्याला अर्घ्य दिलं तर त्यांचे सुरुवातीचे जे सहा महिने संघर्षाचे ते प्रगती उभं करण्याचं व्यासपीठ निर्माण करणारं होईल.
ओके.
म्हणजे इथे व्यासपीठ निर्माण होईल आणि नंतरच्या सहा महिन्यात त्यांची प्रचंड प्रगती होईल, या दृष्टीने ते विचार करू शकतात. तर सूर्याला अर्घ्य द्यावं आणि शनीच्या साडेसातीसाठी शनीचे मंत्र म्हणावे. या पद्धतीने मेष जातकांना प्रगतीच्या प्रचंड संधी या दोन हजार सव्वीसमध्ये आहे. पण जसं मी सुरुवातीला सांगितलं की दोन नंतर एक शून्य येतोय, तो ऊर्जेचं दिव्य स्वरूप दाखवतो. त्यामुळे जर यांनी कुठेही जबाबदाऱ्या नाकारल्या तर मात्र नकारात्मक ऊर्जा <laughs> दहापट वाढते आणि शनिदेवांच्या आदेशानुसार साडेसातीच्या जबाबदाऱ्या पूर्ण केल्या तर दहापट सकारात्मकता निर्माण होते.
वाढ.
असं हे छान वर्ष, कारण दोन हे इमोशन, भावना, त्यामुळे यांचे इमोशन महत्त्वाचे ठरतात.